मित्रांनो, राधे राधे. आज आपण जाणून घेऊया एकादशी व्रताची सुरुवात नेमकी कशी झाली, कुठे निर्माण झाली ही तिथी आणि तिच्या मागे कोणती अद्भुत कथा दडली आहे. पुराणांमध्ये वर्णन आहे की प्राचीन काळी मूर नावाचा राक्षस होता. तो अत्यंत बलवान होता आणि देव, ऋषी तसेच मानवांना प्रचंड त्रास देत असे. त्याच्या भीतीने देव सर्वजण भगवान विष्णूच्या शरण गेले. भगवान विष्णूने मुरासुराशी दीर्घकाळ युद्ध केले, पण शेकडो वर्षे युद्ध झाल्यावर प्रभू विष्णू थकले आणि बद्रिकाश्रमातील हिमालयाच्या गुहेत विश्रांती घेऊ लागले. मुरासूर त्यांना झोपेत मारण्यासाठी मागे आला, पण त्या क्षणी विष्णूच्या देहातून एक दिव्य तेजस्विनी स्त्री प्रकट झाली. ती अत्यंत तेजोमय होती. त्या दिव्य स्त्रीने क्षणात मुरासुराचा वध केला. ही दिव्य स्त्री म्हणजेच एकादशी देवी होती. भगवान विष्णूने तिचा गौरव केला आणि म्हणाले, आजपासून तू एक विशेष तिथी म्हणून ओळखली जाशील. तुझ्या नावाने लोक व्रत करतील. या दिवशी उपवास करणाऱ्याला सर्व पापापासून मुक्ती मिळेल आणि माझा विशेष आशीर्वाद लाभेल. त्या दिवसापासूनच प्रत्येक पक्षातील 11वी तिथी एकादशी म्हणून साजरी होऊ लागली. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूचे नामस्मरण, पूजा आणि उपासना केल्याने जीवन पवित्र व मंगलमय बनते. आपणही प्रत्येक एकादशीला उपवास आणि नामस्मरण करून भगवंताची कृपा मिळवूया. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येतात. शुक्ल पक्षातील एकादशी चंद्र वाढत असते तेव्हा, कृष्ण पक्षातील एकादशी चंद्र कमी होत असतो तेव्हा. म्हणजेच पूर्ण वर्षात साधारण 24 एकादशी होतात. अधिक मासात 2 एकादशी जास्तीचे येतात. एकादशीला व्रत व उपवास करण्याची परंपरा आहे. हा दिवस भगवान विष्णूला अर्पण मानला जातो. उपवास केल्याने शरीराची शुद्धी होते, मन शांत राहते व आध्यात्मिक उन्नती साधता येते. पाप नष्ट होतात व पुण्याची प्राप्ती होते असे धर्मशास्त्रात सांगितले आहे.
एकादशी दिवशी धान्य व अन्नपदार्थ विशेषतः तांदूळ, गहू, ज्वारी इत्यादी खाणे टाळले जाते. फळहार, दूध, साबुदाणा, भगर यासारखे उपवासाचे पदार्थ खाल्ले जातात. दिवसभर विष्णूचे नामस्मरण, रामकृष्ण हरी गीतेचे पठण व भजन कीर्तन केले जाते. दुसऱ्या दिवशी द्वादशीला प्रातःकाळी व्रत पार पाडून उपवास सोडला जातो. प्रत्येक एकादशीचा आपल्याला वेगवेगळा लाभ मिळतो आणि शास्त्रानुसार या व्रताचे पालन केल्याने पाप नष्ट होऊन पुण्य प्राप्त होते. चैत्र महिन्यातली पापमोचिनी एकादशी आणि कामदा एकादशी असे दोन एकादशी असतात. पापमोचिनी एकादशी सर्व पापांचा नाश करणारी आहे. ऋषी मेधावी मोहात अडकले होते, या व्रताने त्यांना पापमुक्ती मिळाली. कामदा एकादशी संतान व मनोकामना पूर्ण करणारी आहे. गंधर्व ललिताला पापमुक्ती व पत्नीला जीवनदान मिळाले. वैशाख महिन्यात वरुथिनी एकादशी आयुष्य, सौभाग्य व पुण्य देणारी आहे. राजा मंदाता या वरुथिनी एकादशीमुळे पापमुक्त झाले. तसेच वैशाख महिन्यातली दुसरी मोहिनी एकादशी मोह व आसक्ती दूर करणारी आहे. श्रीरामांनी या दिवशी व्रत केले होते. ज्येष्ठ महिन्यात अपरा एकादशी. अपरा एकादशी मोठे पाप नष्ट करणारी आहे. शत्रूने मारलेल्या राजाला स्वर्ग प्राप्ती झाली. निर्जला एकादशी. निर्जला एकादशीमुळे सर्व एकादशीचे फळ मिळवून देणारी ही निर्जला एकादशी आहे. भीम उपवास करू शकत नसल्यामुळे व्यास मुनींनी ही एकादशी भीमाला करायला सांगितली होती. आषाढ महिन्यात योगिनी एकादशी आणि देवशयनी एकादशी. योगिनी एकादशी रोग व दुःख दूर करणारी आहे. कुबेराच्या माळी हेममाली या योगिनी एकादशीमुळे पापमुक्त झाली. देवशयनी एकादशी चातुर्मासाची सुरुवात होते. विष्णू योग निद्रेत जातात. वारकरी देवशयनी एकादशीला पंढरपूरला जातात. श्रावण महिन्यात कामिका एकादशी आणि पुत्रदा एकादशी येते. कामिका एकादशीमुळे मनोकामना पूर्ण करणारी आहे.
तुलसी पूजेने पापमुक्ती मिळते. पुत्रदा एकादशी संतान प्राप्तीसाठी श्रेष्ठ मानले जाते. राजा महिजिताला पुत्रदा एकादशीमुळे पुत्र प्राप्ती झाली. भाद्रपद महिन्यात अजा एकादशी आणि परिवर्तिनी एकादशी येतात. अजा एकादशी मोक्ष व पापशालन करण्यासाठी केले जाते. राजा हरिश्चंद्र पापमुक्त होऊन राज्य परत मिळवले होते अजा एकादशीने. परिवर्तिनी एकादशी मोक्ष व स्वर्ग देणारी आहे. या दिवशी विष्णू योग निद्रेत पार्श्व बदलतात. अश्विन महिन्यात इंदिरा एकादशी आणि पापांकुशा एकादशी येतात. इंदिरा एकादशी मध्ये पितरांचा उद्धार करणारी ही एकादशी आहे. राजा इंद्रद्युम्नाने पितरांना स्वर्गप्राप्ती करून देण्यासाठी ह्या एकादशीचे व्रत केले होते. पापांकुशा एकादशी म्हणजे पापमुक्त व विष्णुलोक देणारी आहे. शिकारी या पापांकुशा एकादशीमुळे पापमुक्त होऊन विष्णू लोकात गेला. कार्तिक महिन्यात रमा एकादशी व प्रबोधिनी एकादशी येते. रमा एकादशीमुळे सौभाग्य व ऐश्वर मिळते. श्रीराम व सीतेने हे रमा Ekadashi Vrat केले होते. प्रबोधिनी एकादशीमध्ये चातुर्मास संपतो. या एकादशीला तुलसी विवाह व सर्व धार्मिक कार्याची सुरुवात होते. मार्गशीर्ष महिन्यात उत्पन्ना एकादशी व मोक्षदा एकादशी येते. उत्पन्ना एकादशी हे एकादशी देवीचा जन्मदिवस आहे. एकादशी देवीने या दिवशी मुरासुराचा वध केला होता. मोक्षदा एकादशीमध्ये ही मोक्ष देणारी आहे. श्रीकृष्णाने या दिवशी अर्जुनाला भगवद्गीतेचा उपदेश केला होता. पौष महिन्यात सफला एकादशी आणि पुत्रदा एकादशी येते. सफला एकादशी हे अपयश दूर करून यश देणारी आहे. पापी राजा या व्रताने मुक्त झाला होता. पुत्रदा एकादशी पुत्रप्राप्तीसाठी उत्तम आहे. एका राजा राणीला पुत्रदा एकादशी केल्यामुळे पुत्रप्राप्ती झाली होती. माघ महिन्यात षट्तिला एकादशी आणि जया एकादशी येतात. षट्तिला एकादशीच्या दिवशी तिळदानाने पापशालन होते. एका स्त्रीने तिळदानाने पुण्यप्राप्ती केली होती. जया एकादशीमध्ये भूत प्रेत योनीतून मुक्ती मिळते. गंधर्व, माल्यवान व पुष्पवती हे जया एकादशीने पापमुक्त झाले. फाल्गुन महिन्यात विजय एकादशी आणि आमलकी एकादशी येतात. विजय एकादशी हे विजय प्राप्त करण्यासाठी करतात. श्रीरामाने लंकेवर जाण्यापूर्वी विजय एकादशी केले होते. आमलकी एकादशी हे विशेष पुण्य देणारे आहे. एका ब्राह्मणाने आमलकी पूजेमुळे विष्णुलोक प्राप्त केला होता. तर मित्रांनो, अशा प्रकारे वर्षभरात 24 एकादशी आपल्याला वेगवेगळे पुण्य, मोक्ष, आरोग्य आणि ऐश्वर देतात. एकादशी हा फक्त उपवास नसून तो आपल्या आत्मशुद्धीचा आणि परमेश्वराशी जोडण्याचा मार्ग आहे. तर असंच मित्रांनो, मंत्र, जाप आणि पौराणिक धार्मिक कथा ऐकण्यासाठी Siddhaai Prem चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत राधे राधे.